नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी आपण पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे व्ही रामसुब्रमण्यम. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश व्ही रामसुब्रमण्यम यांची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर ते राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नववे अध्यक्ष असणार आहेत. त्यांची नियुक्ती ही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेली आहे. तर ते तेवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर एकोणतीस जून दोन हजार तेवीस रोजी ते निवृत्त झाले. तर सर्वोच्च न्यायालयाचे माजी माजी न्यायाधीश अरुण कुमार मिश्रा यांचा एन एच आर सीचे अध्यक्ष म्हणून यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस एक जून दोन हजार चोवीस रोजी कार्यकाळ संपल्यानंतर काही महिन्यांनी ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यामधल्या कालावधीमध्ये विजया भारती सयानी या मानवाधिकार समितीच्या कार्यवाहक अध्यक्ष बनलेल्या होत्या. तर बघा, तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी व्ही रामसुब्रमण्यम यांचे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नववे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांनी अरुण कुमार मिश्रा यांची जागा घेतलेली आहे. तसेच प्रियांक कानुनगो आणि निवृत्त न्यायमूर्ती डॉक्टर विद्युत रंजन सारंगी यांचीही आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी स्थापन झालेली राष्ट्रीय मानवाधिकार आयोग हे भारतातील एक केंद्रीय मानवाधिकार संस्था आहे. तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत व्ही रामसुब्रमण्यम. नेक्स्ट आहे, अमेरिकन वृत्तपत्र वॉल स्ट्रीट जर्नलने कोणत्या राज्याला दोन हजार पंचवीस या वर्षासाठी लोकप्रिय जागतिक गंतव्यस्थान म्हणून मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. अमेरिकन वॉल स्ट्रीट जर्नलद्वारे मध्य प्रदेशला दोन हजार पंचवीससाठी गो टू ग्लोबल डेस्टिनेशन्स म्हणून ओळखले गेले आहे. ही ओळख मध्य प्रदेशातील समृद्ध वारसा, अद्वितीय वन्यजीव आणि नयनरम्य नैसर्गिक सौंदर्य दर्शवते. वॉल स्ट्रीट जर्नलची मान्यता विशेषतः खजुराहो, पन्ना आणि बांधवगड या प्रसिद्ध युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळांचे महत्त्व अधोरेखित करत आहे. तर बघा, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकन वृत्तपत्र वॉल स्ट्रीट जर्नलने मध्य प्रदेश या राज्याला दोन हजार पंचवीससाठी गो टू ग्लोबल डेस्टिनेशन्स म्हणजेच लोकप्रिय जागतिक गंतव्यस्थान म्हणून मान्यता दिलेली आहे. नेक्स्ट आहे, भारतातील पहिल्या बायोबिटुमेन रस्त्याचे उद्घाटन कोणत्या महामार्गावर करण्यात आले आहे? तर राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये नागपूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वरील नागपूर मनसर बायपास प्रकल्पात केंद्रीय परिवहन मंत्र्यांच्या हस्ते बायोबिटुमनने बांधलेल्या भारतातील पहिल्या राष्ट्रीय महामार्गाचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. तर हा देशातील पहिला राष्ट्रीय महामार्ग आहे जो पिकाच्या अवशेष असलेल्या लिग्ननपासून मिळवलेल्या बिटुमेनने बांधला गेला आहे. हा बायोबिटुमेन रस्ता पारंपरिक डांबरी रस्त्यापेक्षा चाळीस टक्के अधिक टिकाऊ आहे. यामध्ये एक किलोमीटरचा भाग डांबरात पंधरा टक्के बायोबिटुमेन समाविष्ट करून तयार करण्यात आलेला आहे.
पुण्यातील बायोटेक कंपनी प्राज इंडस्ट्रीज आणि सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट यांनी मिळून हा रस्ता तयार केलेला आहे. तर भारतातील पहिला बायोबिटुमिन रस्ता हा नागपूर या ठिकाणावरील राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस यावरील नागपूर मनसर बायपास या प्रकल्पात तयार करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे B B C Sports Personality of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे केली हॉजकिन्सन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जाहीर झालेल्या B B C Sports Personality of the Year दोन हजार चोवीसमधील विजेत्यांची संपूर्ण यादी खालीलप्रमाणे दिलेली आहे. तर यामध्ये बघा, Sports Personality of the Year हा पुरस्कार केली हॉजकिन्सन यांना मिळालेले आहे. ते आहेत ॲथलेटिक्स आहेत ते. वर्षातील सर्वोत्तम संघ ठरलेला आहे Wigan Warriors rugby league. Coach of the Year ठरला आहे ट्रेवर पेंटर आणि जेनी मेडोज ॲथलेटिक्स आहेत. World Sport Star of the Year Armand Duplantis athletics. जीवनगौरव पुरस्कार सर मार्क कॅव्हेंडिश सायकलिंगसाठी. हेलन रोल्सन पुरस्कार डॉक्टर मार्क प्रिन्स बॉक्सिंगसाठी. Young Sports Personality of the Year Luke Littler हे डार्ट्ससाठी. नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर हा सन्मान दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कुवेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुवेतचा सर्वोच्च सन्मान ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर प्रदान करण्यात आला आहे. कुवेतचे अमीर शेख मिशाल अल अहमद अल जावेर अल सबाह यांनी त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. हा सन्मान मिळणारे नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत. मोदींना कोणत्याही देशाकडून मिळालेला हा विसावा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. मुबारक अल कबीर कबीरचा ऑर्डर हा कुवेतचा नाईटहूड ऑर्डर म्हणूनही ओळखला जातो. नेक्स्ट आहे, अलीकडे संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती मदन बी लोकूर. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये न्यायमूर्ती मदन बी लोकूर यांची संयुक्त राष्ट्रांतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ते सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत. बारा नोव्हेंबर दोन हजार अठ्ठावीस रोजी त्यांचा कार्यकाळ संपेपर्यंत या परिषदेचे नेतृत्व न्यायमूर्ती मदन बी लोकूर करणार आहेत. तर ते दोन हजार एकोणीसमध्ये फिजीच्या सर्वोच्च न्यायालयात अनिवासी पॅनलचे न्यायाधीश म्हणून रुजू झाले होते. दुसऱ्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयात त्यांची नियुक्ती झाल्यामुळे ते त्या पदावर असणारे पहिले भारतीय न्यायाधीश बनले. संयुक्त राष्ट्रांच्या न्यायव्यवस्थेचे प्रशासन सुधारण्यासाठी U N असेंब्लीने अंतर्गत न्याय परिषद याची स्थापना करण्यात आलेली आहे. तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती मदन बी लोकूर यांची निवड झालेली आहे. नेक्स्ट आहे, जी एस टी कौन्सिलची पंचावन्नवी बैठक कोठे झाली? तर राजस्थानमधील जैसलमेर या ठिकाणी. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राजस्थान राज्यातील जैसलमेरमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली जी एस टी परिषदेची पंचावन्नवी बैठक पार पडली. जी एस टी कौन्सिलच्या बैठकीत इलेक्ट्रिक वाहनांसह जुन्या वाहनांच्या विक्रीवरील कर वाढवण्यावर सहमती झाली आहे. ते बारा टक्केवरून अठरा टक्के केले जाईल. यामध्ये आरोग्य आणि आरोग्य विम्यावरील जी एस टीमध्ये कोणतीही कपात करण्यात आलेली नाही.
नेक्स्ट आहे, एकोणीस वर्षाखालील महिला आशिया चषक टी ट्वेंटी स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले आहे? तर भारताने पटकावलेले आहे. भारताने महिला अंडर नाईन्टीन आशिया चषकाचे विजेतेपद पटकावले आहे. ही महिला अंडर नाईन्टीन आशिया कपची पहिली आवृत्ती आहे. भारताने बांगलादेशचा एक्केचाळीस धावांनी पराभव केला आहे. हा आशिया कप क्वालालंपूर, मलेशिया येथे आयोजित करण्यात आला होता. सहभागी संघ होते बांगलादेश, मलेशिया, श्रीलंका, भारत, पाकिस्तान आणि नेपाळ. तर बघा, एकोणीस वर्षाखालील महिला आशिया चषक टी ट्वेंटी स्पर्धा ही दोन हजार चोवीस मधील पहिली आवृत्ती होती. ठिकाण होते क्वालालंपूर, मलेशिया. यामध्ये विजेता ठरलेला आहे भारत संघ, उपविजेता ठरलेला आहे बांगलादेश हा संघ आणि सहभागी संघ कोण होते बघा, बांगलादेश, मलेशिया, श्रीलंका, भारत, पाकिस्तान आणि नेपाळ. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशात श्रीराम कृष्णन यांची ए आयवर व्हाईट हाऊसचे वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर अमेरिका या देशामध्ये. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वंशाचे उद्योगपती आणि भांडवलदार श्रीराम कृष्णन यांची कृत्रिम बुद्धिमत्तावर व्हाईट हाऊसचे वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे. श्रीराम कृष्णन अमेरिकेला ए आयमध्ये प्रगती करण्यावर लक्ष केंद्रित करतील. चेन्नईचे रहिवासी असलेले कृष्णन हे व्यवसायाने इंजिनियर आहेत. तर त्यांची डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अमेरिके अमेरिकेतील ए आयवर व्हाईट हाऊसचे वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, I S S F junior नेमबाजी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर भारतामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. तर आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पोर्ट फेडरेशन ज्युनियर नेमबाजी विश्वचषक दोन हजार पंचवीस भारतात होणार आहे. भारतात याचे आयोजन नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाद्वारे केले जाईल. यामध्ये रायफल, पिस्तूल आणि शॉटगन या स्पर्धा होणार आहेत. भारत ज्युनियर नेमबाजी विश्वचषकाचे यजमानपद भूषवण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? तर पण चोवीस डिसेंबर रोजी. दरवर्षी चोवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. हा दिवस प्रत्येक ग्राहकाच्या हक्क आणि जबाबदाऱ्यांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी साजरा केला जातो. चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी लागू करण्यात आला होता. त्या निमित्तानंच हा दिवस साजरा केला जातो. दोन हजार चोवीसची थीम आहे आभासी सुनावणी आणि ग्राहक न्यायासाठी डिजिटल प्रवेश. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्ड कोणी लॉन्च केले? तर ग्राहक व्यवहार विभागाने लॉन्च केलेले आहे. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक व्यवहार विभागाकडून जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्ड लॉन्च करण्यात आले आहेत. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाची गडद नमुन्यांविरुद्ध स्वयंचलित कारवाई करण्याची क्षमता वाढवणे हा या ॲपचा उद्देश आहे. जागो ग्राहक जागो ॲपचा उद्देश ग्राहकांच्या ऑनलाईन क्रियाकलापांदरम्यान सर्व युनिव्हर्सल रिसोर्स लिंक्सबद्दल आवश्यक ई कॉमर्स माहिती प्रदान करणे आहे.
जागृती ॲप वापरकर्त्यांना बेकायदेशीर घोषित केलेल्या एक किंवा अधिक गडद पॅटर्नच्या उपस्थितीचा संशय असलेल्या यू आर एलची तक्रार करण्यास अनुमती देईल. तर जागृती डॅशबोर्डचा वापर वरील पॅटर्नच्या उपस्थितीसाठी ई कॉमर्स you R एलवर real time अहवाल तयार करण्यासाठी केला जाणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने राज्यातील तुरुंग व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी विधेयक मंजूर केले आहे? तर महाराष्ट्राने केलेले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेने राज्यातील तुरुंग व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी विधेयक मंजूर केले आहे. महाराष्ट्र कारागृह आणि सुधारात्मक सेवा कायदा दोन हजार चोवीस हा मॉडेल प्रिझन्स बिल दोन हजार तेवीसवर आधारित आहे. या विधेयकात विशेष कारागृहे, महिलांसाठी खुली कारागृहे, तात्पुरती कारागृहे आणि खुल्या वसाहती अशा तुरुंगाच्या श्रेणींची तरतूद आहे. यामध्ये मुंबईत अतिसुरक्षेचे कारागृह आणि डिटेन्शन सेंटर उभारण्यात येणार आहे. तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेने राज्यातील तुरुंग व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी विधेयक मंजूर केले आहे. नेक्स्ट आहे, शाहू तुषार माने यांनी सदुसष्टाव्या वरिष्ठ राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर याचे उत्तर आहे सुवर्ण. तर तुषार शाहू तुषार माने यांनी भोपाळ येथील सदुसष्टाव्या वरिष्ठ राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक पटकावले आहे. तर धनुष श्रीकांतने रौप्य पदक आणि यशवर्धन याने कांस्य पदक पटकावलेले आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी सुशासन दिन कधी साजरा केला जातो? तर पंचवीस डिसेंबर रोजी. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी सुशासन दिन दिवस साजरा केला जातो. दोन हजार चोवीस हे वर्ष भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची शंभरावी जयंती म्हणून साजरे केले जात आहे. शताब्दी सोहळ्याची सुरुवात लखनौमध्ये अटल स्वास्थ्य मेळ्याच्या उद्घाटनाने झाली. भारत सरकारने दोन हजार चौदामध्ये सुशासन दिनाची सुरुवात केली. अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी ग्वाल्हेर येथे झाला. तर माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी पंचवीस डिसेंबर हा दिवस भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, इंडिया स्टेट्स फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार तेवीसनुसार भारतातील कोणत्या राज्यात वनक्षेत्रात सर्वाधिक वाढ झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मिझोरम. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये India state of forest report दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आला. तर या रिपोर्टनुसार भारताचे वनक्षेत्र एक हजार चारशे पंचेचाळीस चौरस किलोमीटरने वाढलेले आहे. भारताचे एकूण जंगल आणि वृक्षाच्छादित आठ लाख स सत्तावीस हजार तीनशे सत्तावन्न चौरस किलोमीटर आहे, जे भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या पंचवीस पॉईंट सतरा टक्के आहे. यापैकी सात लाख पंधरा हजार तीनशे त्रेचाळीस चौरस किलोमीटर क्षेत्र हे वनाच्छादित, तर एक लाख बारा हजार चौदा चौरस किलोमीटर क्षेत्र हे वृक्षाच्छादित आहे. वनक्षेत्राच्या बाबतीत वाढ झालेल्या राज्यांमध्ये मिझोराम, गुजरात आणि ओडिसा ही तीन आघाडीची आहेत. यामध्ये मिझोराममध्ये दोनशे बेचाळीस चौरस किलोमीटरची वाढ झाली, गुजरातमध्ये एकशे ऐंशी चौरस किलोमीटर आणि ओडिसामध्ये एकशे बावन्न चौरस किलोमीटरची वाढ नोंदवण्यात आलेली आहे. मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि महाराष्ट्र जंगले आणि झाडांनी व्यापलेले एकूण क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत. लक्षद्वीपमध्ये एकूण भौगोलिक क्षेत्राच्या तुलनेत जंगलांच्या आच्छादनाच्या बाबतीत सर्वाधिक टक्केवारी आहे.
तर या अहवालानुसार एकोणीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये त्यांच्या भौगोलिक क्षेत्राच्या तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त जंगले आहेत, तर आठ राज्यांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांहूनही अधिक वनक्षेत्र आहे. भारतातील जंगलातील कार्बनचा साठा हे या अहवालाचे आणखी एक प्रमुख आकर्षण आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच युग युगीन भारत संग्रहालयासाठी भारत आणि कोणत्या देशामध्ये करार झाला आहे? तर फ्रान्स या देशामध्ये. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जगातील सर्वात मोठे संग्रहालय युग युगीन भारत संग्रहालयासाठी भारत आणि फ्रान्स या दोन देशामध्ये भागीदारी करणार करण्यात आलेली आहे. केंद्र सरकार नवीन दिल्ली नवी दिल्लीतील रायसिना हिलजवळ नॉर्थ आणि साऊथ ब्लॉक परिसरात युग युगीन भारत संग्रहालय उभारणार आहे. सेंट्रल विस्टा प्रकल्पांतर्गत हे संग्रहालय बांधण्यात येत आहे. एक लाख चोपन्न हजार चौरस मीटरमध्ये पसरलेले प्रस्तावित संग्रहालय जगातील सर्वात मोठे संग्रहालय असेल. सेंट्रल विस्टा प्रकल्प हा भारत सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये सुरू केलेला दिल्लीतील पुनर्विकास प्रकल्प आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांनी आंबेडकर शिष्यवृत्ती योजनेची घोषणा केली आहे? तर नवी दिल्लीने केलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी डॉक्टर आंबेडकर शिष्यवृत्ती योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत दलित कुटुंबातील मुलांचा परदेशी विद्यापीठात शिक्षण आणि प्रवासाचा खर्च दिल्ली सरकार उचलणार आहे. बारा डिसेंबर रोजी अरविंद केजरीवाल यांनी साठ वर्षांवरील वृद्धांसाठी मोफत उपचारासाठी संजीवनी योजना सुरू केली होती. नेक्स्ट आहे, लिस्ट ए क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अनमोलप्रीत सिंग. पंजाबचा फलंदाज अनमोलप्रीत सिंगने अहमदाबादमध्ये अरुणाचल प्रदेश विरुद्धच्या विजय हजारे ट्रॉफी सामन्यात अवघ्या पस्तीस चेंडूत शतक झळकावून इतिहास रचला आहे. लिस्ट ए क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकावणारा तो जगातील तिसरा फलंदाज ठरला आहे. पहिले दोन खेळाडू आहेत फ्रेजर मॅकगर्न यांनी एकोणतीस चेंडूमध्ये शतक केले आणि दुसरा आहे ए बी डिव्हिलियर्स यांनी एकतीस चेंडूमध्ये शतक केलेले होते. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेशातील सर्वोच्च पर्यटन स्थळ कोणते ठरले आहे? तर अयोध्या हे शहर ठरलेले आहे. अयोध्येने ताजमहलला मागे टाकून युपीमधील सर्वाधिक भेट दिलेले ठिकाण बनले आहे. दोन हजार चोवीसमध्ये एकशे पस्तीस पॉईंट पाच दशलक्ष देशांतर्गत आणि तीन हजार एकशे त्रेपन्न आंतरराष्ट्रीय पर्यटकांनी भेट दिली आहे. राम मंदिराच्या उद्घाटनामुळे अयोध्येला आध्यात्मिक पर्यटन केंद्र म्हणून ओळख मिळाली आहे. दुसऱ्या क्रमांकावरती ताजमहल, तिसऱ्या क्रमांकावरती आहे वाराणसी, चौथ्या क्रमांकावरती मथुरा आणि पाचव्या क्रमांकावरती प्रयागराज ही शहरे राहिलेली आहेत. नेक्स्ट आहे, क्रिस्टन फ्रास्टाडोटीर कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? तर आईसलँडच्या. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आईसलँडच्या राष्ट्राध्यक्ष हॅला टॉम्सडोटीर यांनी क्रिस्टन फ्रास्टाडोटीर यांची पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे. तर क्रिस्टन फ्रास्टाडोटीर आईसलँडची सर्वात तरुण पंतप्रधान बनली आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशात भारताने दोन हजार एकवीसपासून बंद केलेला दूतावास पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर उत्तर कोरियामधील. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताने दोन हजार एकवीसपासून बंद असलेला उत्तर कोरियातील आपला दूतावास पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. भारताने जुलै दोन हजार एकवीसमध्ये उत्तर कोरियाची राजधानी प्योंगयांगमधील आपला दूतावास बंद केला, परंतु तो बंद झाल्याचे घोषित केले नव्हते. उत्तर कोरिया अण्वस्त्रे आणि हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांसारख्या तंत्रज्ञानावर वेगाने काम करत आहे. अशा परिस्थितीत भारताने प्योंगयांगमध्ये उपस्थित राहणे आवश्यक आहे, म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, युकेचा राजा चार्ल्स थ्री याने नाईटहूड आणि डेम एम्मा या पुरस्काराने कोणाला सन्मानित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ख्रिस्तोफर नोलन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये युनायटेड किंगडमचा राजा चार्ल्स तिसरा याने ओपनहायमरचे ऑस्कर विजेते चित्रपट निर्माते क्रिस्तोफर नोलन यांना नाईटहूड आणि डेम एम्माने सन्मानित केले आहे. चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात आला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच त्रेचाळीस वर्षांनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या देशाला भेट दिली आहे? तर कुवेत या देशाला. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी कुवेतला पोहोचले. ते एकवीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान कुवेत दौऱ्यावर होते. कुवेतमधील शेख साद अल अब्दुल्ला इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी हला मोदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भेटीदरम्यान दोन्ही देशांदरम्यान संरक्षण, व्यापार आणि इतर क्षेत्रांशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. नेक्स्ट आहे, अलीकडेच प्राणी विनिमय कार्यक्रमांतर्गत कोणत्या राज्यातून दोन गीर सिंह मध्य प्रदेशात आणले आहेत? तर गुजरात राज्यातून. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मध्य प्रदेश आणि गुजरातमधील प्राणी विनिमय कार्यक्रमांतर्गत गुजरातमधील जुनागड येथील सक्करबाग प्राणी संग्रहालयातून गीर सिंहांची जोडी भोपाळला आणण्यात आली आहे. या दोन्ही सिंहांना भोपाळच्या वनविहार राष्ट्रीय उद्यानात ठेवण्यात आले आहे. गेल्या सोळा वर्षांपासून जुनागडच्या गीर राष्ट्रीय उद्यानातून सिंहांना मध्य प्रदेशात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.